लातूर शहरातील बाबासाहेब परांजपे मार्गावरील हॉटेल शिवनेरी ते कावेरी हॉस्पिटल या रस्त्याचे डांबरीकरण नगरोत्थान योजनेतून सुरू आहे. मात्र या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे निदर्शनास आले आहे. मनपा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या संदर्भात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री व आमदारांना माहिती देत तात्काळ दखल घेण्याची विनंती केली. लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली गांधीगिरीचा मार्ग स्वीकारत निकृष्ट कामाचा निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर पुष्प वाहून आगळे वेगळे आंदोलन करण्यात आले. यावेळी संबंधित गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकून कामाच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली. तसेच प्रशासनाने दखल न घेतल्यास मोठे जनांदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला.
मागच्या दोन दिवसापासनं बाबासाहेब परांजपे मार्गावरती लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं या रोडचं डांबरीकरणाचं काम सुरू आहे. परंतु इथल्या आमच्या माजी नगरसेवकांच्या मार्फत आम्हाला अशी तक्रार प्राप्त झाली की हे जे काम होत आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांकडे सुद्धा ही तक्रार मांडण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार काल आणि आज आम्ही या कामाची सर्वांनी पाहणी केली आणि खरंच अत्यंत निकृष्ट दर्जाचं हे काम संबंधित गुत्तेदार या ठिकाणी करत आहे. म्हणजे पायाने घासलं तरी हा खडीचा लेअर त्या ठिकाणी निघून जातो, अशा पद्धतीचं हे काम या ठिकाणी होत आहे. आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या समोरचा हा रस्ता आहे, अत्यंत शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी ही कामाची पद्धत अत्यंत खेदजनक आहे. मी आपल्या माध्यमातून लातूर शहर महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करेन की या कामाची बांधणी ही निविदेप्रमाणे, एस्टिमेटप्रमाणे व्हावी, संबंधित गुत्तेदारावरती कारवाई करावी, त्यांना काळ्या यादीत टाकावं. आणि